हे सर्व सत्य साक्षी परमेश्वरा, आपल्या पूज्य आणि पवित्र चरणी 33 कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र याचा भक्ती भावे प्रणाम, भक्ती भावे प्रणाम, भक्ती भावे प्रणाम. पितृदेवता कश्यप आणि माता अदिती यांच्या पवित्र कुशीकुलात आम्ही 12 भावंडांनी जन्म घेतला. विवस्वान, अर्यमा, पूषा, त्वष्टा, सविता, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, सुरेश आणि त्रैविक्रम या 12 भावंडांना पितृदेवता म्हणजे कश्यप महंतांनी केलेला उपदेश. बाळानो, करुणानंतर पुनश्च भरारी नाही, साधू नंतर कृपा नाही, आई नंतर वात्सल्य नाही आणि नर जन्मानंतर पुन्हा दुसरा जन्म नाही. पितृदेवतेच्या मुखातून निघणारे शब्द आमच्या काळजाचा वेध घेऊन गेले आणि म्हणूनच उज्ज्वल भवितव्याचा मार्ग स्वीकारत असताना आम्ही भक्ती मार्गाची कास धरली. ब्राह्मण कुलात आमचा जन्म आणि म्हणून काशी सारख्या पवित्र भूमीत शतयज्ञांवर आम्ही आधिपत्य मिळविलं आणि 33 कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र या उपाधीला आम्ही पात्र ठरलो. भगवान, ही किमया कुणाची असेल तर फक्त तुझी आणि तुझी. आणि म्हणूनच या सुखाच्या क्षणी तरी देवा तुझा विसर मला न व्हावा ही माझी प्रांजळ सद्भावना आहे. मी देवतांचा राजा जरी असलो, 100 योजने रुंदीची आणि 150 योजने लांबीची माझी देवसभा. या देवसभेत आल्यानंतर इष्ट देवतेच्या चरणाशी नतमस्तक झाल्याशिवाय देवराज देवेंद्राच्या या 32 पायऱ्यांच्या सिंहासनी मी राजा असून सुद्धा आजपर्यंत कधी अधिष्ठित झालो नाही. आणि म्हणून देवा, तुझं नामस्मरण म्हणजे माझ्या आत्म्याची तृप्ती होय. देव, तुझा मंगलमय आशीर्वाद सदोदित माझ्या पृष्ठभागी असावा एवढीच भगवान तुझ्या पवित्र पदकमली माझी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना.